हम तुम्हारे साथ हैं।
स्टाईल त्याला काय
Bharatiy Janata Party चा पोलिस पत्नी महिला संघटनेचा.
थांबा थांबा. हमारा नेता कैसा हो?
Sunil Rane जैसा हो। हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।
आगे बढ़ो. हे खाली करा. नाही आवाज. आता तुम्हाला एक पहिली गोष्ट म्हणजे आता आवाज एवढा येणार नाही. थांबा 2 मिनिटं ऐका फक्त, की आपण जे आजचं हे आंदोलन केलं याच्याबद्दलचा प्रश्न विधानसभेत सुरू झाला आहे. एकदा पडलं, आता नाही पडलं. मला बोलू द्या, थांबा. तुम्हाला माहितीसाठी मगाशी आपल्याला भाषणामध्ये बोलता आलं नाही, पण हे पेपर माझ्या हातामध्ये जे आहेत, बिडडी वरळीमधील बिडडी चाळ क्रमांक 56 मधल्या 42 मध्ये भ्रष्टाचाराचे कारभार जे सुरू आहेत या राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्याचे पुरावे माझ्या हातात आहेत. आणि त्या एका महिलेचा मृत्यू झाल्यानंतर 2010 मध्ये त्या महिलेचा मृत्यू झाला आणि 2010 नंतर मी तिची नातलग आहे असे म्हणून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ही रूम हडप करतात, याचे पुरावे आहेत. आणि आज एकही डायरेक्टर इथे थांबायला तयार नाही, कारण का तुमच्या सगळ्यांना घाबरून डायरेक्टर गायब झालेला आहे. आणि त्यामुळे हा ऐका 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 ऐका, मी तुम्हाला म्हटलं की आपली लढाई, जसं मी सांगितलं की पहिला मुद्दा कोणाला बोलू? नाही, पहिला मुद्दा आपला जो होता की जे रिटायर पोलीस झालेले आहेत आणि दुर्दैवाने त्यांचं निधन झालं असेल आणि त्यांच्या पत्नी तिथे राहत आहेत, त्या सुद्धा घराबद्दलची ही आपली लढाई आहे, हे आपण लक्षात ठेवा. ती घरं खाली करायची नाहीत, हा पहिला मुद्दा. नाही, एक मिनिट, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा मी सांगितलेला आहे की आपल्या घरामध्ये मुलगा, मुलगी, वडील सगळे नोकरी करत असून सुद्धा 4-4 पगार कापले जात आहेत, त्यामुळे ते घर तर आम्हाला मिळालंच पाहिजे कोणत्याही हालतमध्ये, म्हणून हा आपला दुसऱ्या मुद्द्याची लढाई आहे. त्यामुळे तुम्ही पहिला मुद्दा, जे रिटायर झाले आहेत घरं खाली करायची नाहीत. कुठे तुम्हाला सांगतील माहुलला जा, पत्र पाठवतील, घर खाली करायचं नाही. ज्या वेळेला परिस्थिती येईल तेव्हा मी आणि मुंडे साहेब तुमच्या घराच्या बाहेर येऊन थांबू, काही घाबरू नका. हाय हाय, तुम्ही असं बोलले की मला भीती वाटते, त्याच्यामुळे मी कुठे जात नाही. आणि मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलेलं की अनेक लोक तुमच्या लढाईमध्ये येतील आणि मागच्या दरवाजाने जातील, पण मी तुमची लढाई जिंकल्याशिवाय विधान भवनात जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि त्यामुळे आपले हे दोन मुद्दे आणि तिसरा मुद्दा मी आता आज नवीन लावलाय की घरटी एक मुलगा किंवा मुलगी ही पोलीस दलामध्ये नोकरी मिळालीच पाहिजे. म्हणजे बाकीच्या बाहेरनं आलेल्या देशामधून लोकांची मुला मुलींना नोकरी दिली जाते, पायलटाच्या मुलाला पायलट केलं जातं, डॉक्टराच्या मुलाला दवाखाना दिला जातो, वाण्याचा मुलगा वाणी होतो, मग पोलिसाचा मुलगा पोलीस झाला तर बिघडलं कुठे, म्हणून तो झालाच पाहिजे. आणि मी तुम्हा सगळ्यांना सांगतो की आपल्या मुलीला आणि मुलाला आता हवालदार शिपाई शिकवू नका, आपण त्यांना IPS दर्जाचे अधिकारी बनवण्याचं स्वप्न बाळगा.
Sunil Rane आगे बढ़ो.
हे प्राध्यापक आहेत, हे प्राध्यापक असल्यामुळे मध्ये मध्ये घोषणा देतात, त्यामुळे मला एक आनंद आहे. मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगतोय की तुम्ही 100, 200, 500 ही लढाई सुरू केली, आज हजारोंपर्यंत पोहोचली. मी सकाळी माहीमच्या मच्छीमार कॉलनीच्या तिकडे पोलीस वसाहतीमध्ये गेलो होतो मुद्दामून बघायला की परिस्थिती काय आहे. तर प्रत्येक महाराष्ट्रातील पोलीस हे सांगतोय की बीडीडी चाळीतील पोलीस पत्नीने जे आंदोलन केलं त्याच्या माध्यमातून जर केलं तर पोलिसांच्या घराचा प्रश्न सुटेल. म्हणजे आज तुमच्याकडे बघणारे लाख लोक आज तयार झाले आहेत महाराष्ट्रात, कारण का तुमच्या सगळ्या माता भगिनींनी जे आंदोलन केलं असं आंदोलन महाराष्ट्रात कधीच झालं नाही. आणि म्हणून तुम्हाला ज्या विश्वासाने मी तुमच्यासोबत लढलो, अनेक लोक येतील बिल्डरांसोबत जातील, पण मी शेवटपर्यंत तुमची ही लढाई लढणार हे मी वचन तुम्हाला सगळ्यांना दिलेलं आहे, त्याच्यात बदल होणार नाही. त्यामुळे ज्या ज्या घोषणा देणाऱ्या सगळ्या माता भगिनी आहेत मला माहिती आहे, आणि आपल्या घराची लढाई ही कशी हक्काची आहे हे आता प्रत्येकाला पटू लागलंय. मागच्या वेळेला आपण 5-6 महिलांना घेऊन माननीय नारायण राणे साहेबांना भेटलो. ते मला असे म्हणाले की 4 FSI जर दिला तर हा प्रश्न सुटू शकतो. म्हणजे 2 FSI सरकारला, 2 FSI पोलिसांना. जिथे आपण राहतो तिकडच्या नवीन विकासकाने पुनर्विकास केल्यानंतर आपल्याला आपलं हक्काचं घर आपल्या नावावर मिळेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि म्हणून आपला हा मोर्चा आपण काढला. PWDने सांगितलंय की आम्ही ही घरं पोलीस आयुक्तालयाला दिली. तुम्ही विचार करा, पोलीस स्टेशन पण गळकी झाली आहेत. पावसात पोलीस स्टेशनमध्ये पाऊस पडतोय, पोलीस मुख्यालयामध्ये सुद्धा गळकं पोलीस स्टेशन नाही तर पोलीस मुख्यालय गळकं आहे. फायली भिजलेल्या आहेत, सरकार भिजलेलं आहे, पण सरकार बदलायची परिस्थिती ही तुम्हा सगळ्यांनी सुरू केलेली आहे. बघा, परिस्थिती बदलायची आहे. तुम्ही विचार करा की ह्या आंदोलनाची सुरुवात तुम्ही स्वतः केली होती, पण हे आंदोलन आज अशा वळणावर येऊन ठेपलं आहे की वरळीतच नव्हे तर संपूर्ण Mumbai मध्ये याची चर्चा आहे. आणि म्हणून ही चर्चा आपल्याला आपल्या घराच्या हक्काच्या लढाईसाठी पूर्ण करायची आहे, म्हणून ही आपली लढाई आहे. मी याच्यात सुरुवातीपासून सांगितलं आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज असेल त्याने सुद्धा उतरलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा समाज असेल त्याने सुद्धा आलं पाहिजे, शिवसेनेला मानणारा पक्षाचा कार्यकर्ता असेल त्याने आलं पाहिजे, RPI असेल, मनसे असेल त्याने आलं पाहिजे, राष्ट्रवादीने आलं तरी काही हरकत नाही, पण घर आम्हाला दिलं पाहिजे, याच्यासाठी ही लढाई आहे. आणि ही लढाई मी तुम्हाला सांगतो की खाजगीमध्ये हे मान्य करतायत. जर तुम्ही मंत्र्यांकडे गेलात तर खाजगीमध्ये मान्य करतात की पोलिसाला घर दिलं पाहिजे. बिडडी चाळीमध्ये 50 वर्ष झाले पोलीस राहतोय. आणि म्हणून एखाद्या वेळेला जर रस्त्यावरचं ट्रॅफिक आज अडकलं तर मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना सांगू इच्छितो की एक दिवस झाला जर ट्रॅफिक अडकलं तर काही होत नाही. 50 वर्ष महिला अडकल्या आहेत, या घरामध्ये नरक यात्रा सोसतायत, त्याचा विचार कोण करणार? मग बिनतारी संदेश येतोय, धडाधड धडाधड ट्रॅफिक हटवा. अरे ट्रॅफिक हटवताना विचार तर करा, तर रस्त्यावर उतरलाय कोण? बांगलादेशी रस्त्यावर उतरले तर चालतात, या महाराष्ट्राच्या हद्दीच्या बाहेरून आलेले लोक उतरले तर चालतात, पण या महाराष्ट्रामध्ये नागरिकाला सुरक्षितता देणाऱ्या पोलिसाच्या पत्नी जर रस्त्यावर उतरल्या तर चालत नाहीत. हे सरकार आपल्याला बदलायचं आहे, म्हणून आपली ही आजची लढाई आहे. तुम्ही ही लढाई यशस्वी केली. माझा असाच एक दिवस आपल्या सगळ्यांचा येईल की ज्या दिवशी आपल्या हक्काची घराची लढाई आपण जिंकलेली असेल आणि आपण सगळे मिळून तो आनंदोत्सव साजरा करू. हा दिवस दूर नाही. म्हणणं ते ऐकून येतो तोपर्यंत आपल्या लढाईला प्रत्येक वेळेला तुमच्या सोबत लढणारा दीपक पाटील तुमच्याशी 2 मिनिटं बोलतील.
तिथे झालंय, आता इथे आलेलं आहे. राणे साहेबांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी असं सांगितलेलं आहे की उद्या संबंधित अधिकाऱ्यांची वेळ घ्यायची आहे, 12 वाजता किंवा 11 वाजता. मी तुम्हाला सांगेन, प्रत्येक बिल्डिंगमध्ये एक किंवा आपल्या 5 महिला, ज्या नायगावमध्ये एक असेल, दिलाय रोडची एक आणि वरळीच्या 1-2, अशा 5 ते 6 महिला आणि आपलं निवेदन घेऊन आपण PWD कार्यालय जे 51 नंबर आहे त्या तिकडे उद्या सकाळी आपण 12 वाजता ते निवेदन घेऊन जायचं आहे. त्या संबंधातल्या सूचना आपल्याला त्यावेळेला केल्या जातील. दुसरा विषय असा आहे की राणे साहेबांनी आताच सांगितलं की हा विषय अधिवेशनमध्ये लावण्यासाठी आणि जे काय चाललंय आतापर्यंत जो विषय चाललेला आहे आम्ही कुठेही बंद खोलीमध्ये कुठलीही चर्चा केली नाही आहे. दोन का होईना पण महिला प्रत्येक वेळेला आमदारांकडे मंत्र्यांकडे आम्ही घेऊन गेलोय, कारण की काय विषय चाललाय ते तुम्हाला कळावा. हाच विषय राणे साहेबांनी पुढे नेऊन
आशिष शेलार आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा उद्या विधान भवनात.
उद्या सकाळी देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार साहेब हे आपल्याला विधानसभेमध्ये आपल्या 4 महिलांना घेऊन आपल्या समोर तो विषय कशा पद्धतीने लागतोय हे बघण्यासाठी उद्या विधान भवनामध्ये आपल्याला सुद्धा जायचं आहे. त्यामुळे कृपया करून आजचा मोर्चा हा इथे समाप्त झालाय अशी घोषणा करतो. मी सर्व पोलीस पत्नी महिलांचा धन्यवाद करतो, अभिनंदन करतो आणि आपण कृपया करून घरी जा.
तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद, यशस्वी झाला.
उद्या सकाळी 11 किंवा 12 मी तुम्हाला त्या विषयाच्या संबंधित सूचना करेन. किमान 4 महिला आपण तिथे घेऊन जायचं आहे.
नायगावच्या बसेस वगैरे कुठे आहेत ते सांगा.
त्या आपल्या ज्या बसेस आहेत.